हाय हॅलो, मी सोनाली पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आपली ही तयारी चालली आहे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची. तर तुम्ही बघू शकता की इथे आमचं काय चालू आहे ते, माझं आणि पारसचं. त्याला मी सांगत होते इकडे पकड, एक इकडे मोबाईल पकड आणि इकडे धर म्हणून असं सांगत होते मी त्याला. पारस काय नुसतं मला त्रास देत होता. आणि मग पारस मला म्हणत होता मी मोबाईल धरला आहे, मी मोबाईल धरला आहे ना, मी तुझा व्हिडिओ शूट करतो आहे. मी त्याला म्हटलं राहू दे, तू काय व्हिडिओ शूट करू नको. मग मी एका ठिकाणी फोन ठेवून दिला आणि मग आम्ही दोघं पण डेकोरेशन करण्यासाठी मग न हे करायला लागलो, म्हणजे तयारी करायला लागलो. पारस बघ कसा फिरत आहे इकडे तिकडे, त्याला लय वैताग येतं काय करायचं म्हणलं की. आणि तसंही आम्ही दोघंच करत होतो, कारण की पारसचे पप्पा आजारी आहेत, त्यांना फोन केला होता, पण ते म्हणतात की मी आजारी आहे, मला मला ताप आहे, तर मला जसं जमेल तसं मी येईन. त्यांच्या कामावर त्यांना सुट्टी भेटणार तसं ते येणार, कारण त्यांना खूप जास्त ताप आहे, त्याच्यामुळे त्यांचं येणं काही शक्य होत नव्हतं. तर इथे आम्ही असं जसं आम्हाला दोघांना जमते तसं आम्ही डेकोरेशन करत होतो. आणि दरवर्षी मी आणि मी आणि माझा पारसच करतो, त्याच्यामुळे काय एवढं काही वाटलं नाही, पण खूप दमल्यासारखं होत होतं. तर बघा तुम्ही पुढे पुढे कसं मस्ती करत, बघ बघा बघा पारसची मस्ती बघा कशी चालू. त्याच्यानंतर मग मी फ्लावर वगैरे जे माझ्याकडे होती मागच्या वर्षीचं थोडंफार डेकोरेशन तेच मी काढलं, दुसरं काही नवीन आणलं नाही, कारण की मला ही एवढा वेळ भेटत नव्हता पावसाच्यामुळे, कामावरही जायला लागत होतं. तर मी बघत होती की कसं लावू काय करू असं थोडंसं पहिल्यांदा बघत होती आणि मग म्हटलं की कसं चांगलं दिसते ते बघावं आणि मग आपण परमनंटली लावावं म्हणून. त्याच्यासाठी मग मी म्हणत होते काहीतरी वेगळं करायचं होतं यावर्षी, पण काय त्या पावसाच्यामुळे मला जमलं पण नाही. त्याच्यामुळे म्हटलं की आता राहू दे जसं आहे तसं थोडंसं आपण इकडचं तिकडे असं डेकोरेशन करू आणि म्हटलं की बघूया कसं काय वाटतं कसं नाही वाटत ते, असा माझा विचार चालू होता. त्याच्यानंतर मग हा टेबल आम्ही टी व्हीच्या जवळ असतो, तुम्हाला माहिती असेल, खूप वेळा तुम्ही बघितला असेल, तो आम्ही दोघांनी इकडे सरकवून घेतला. त्यावेळेला नाही शूट करायला जमलं कारण आम्ही दोघंच होतो, त्याच्यामुळे कसं शूट करणार.
मम्मी तिथं पिन चांगली दिसत नाही, थोडी थोडी दिसते.
आणि पारस इथे मला सांगत होता की इथे असं सरकव तिकडे सरकव असं मला पारस सांग. त्याच्यानंतर मग मी फुलं बघत होती कुठली लावू काय करू, ते पारस माझं असं शूट करत होता फोन चालू करून हळूच. मग मला नंतर कळालं की तो शूट करत आहे. <laughs> हे सगळं मागच्या वर्षीचं डेकोरेशन आहे, जे की मी सगळं वॉश करून व्यवस्थित ठेवलं होतं. ते खालची ती लाल कलरची फुलं ते टाकून दिली होती.
आता फायनली तर.
फायनली वरचं पूर्ण डेकोरेशन झालं होतं. मग मी खालचं डेकोरेशन करायला घेतलं. जेवढं जमलं जसं जमलं तसं शूट केलेलं आहे, जास्त काही मी शूट करू शकलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता असं काही माझं डेकोरेशन झालेलं होतं. बघा हे बघा पारस दाखवत आहे तुम्हाला. मागच्या वर्षी पण असंच थोडंफार होतं. हे बघा माझं फायनली डेकोरेशन कसं आहे.
नंतर फायनली मी सगळं चेंज करून इथे बसली होती आणि तुम्हाला मी माझे डेकोरेशनचे फोटो वगैरे दाखवीन. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. छोटंसंच डेकोरे तर माझं डेकोरेशन कसं वाटलं तुम्ही नक्की सांगा. आणि तुमचंही बाप्पा गणपती बाप्पा आणायची तयारी कुठपर्यंत आले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि बेल आयकनचं बटन दाबा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात आधी तुमच्याकडे पोचेल. मला माहीत नाही की हा व्हिडिओ कधी मी पोस्ट करेन, पण लवकरात लवकर पोस्ट करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर बघा कसं वाटतं आहे नक्की मला सांगा. तोपर्यंत गुड नाईट.